दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने पुर्णा शहरात शिवसेना शिंदे गट संपर्क कार्यालय येथे दिनांक तीन ऑगस्ट रोजी शिवसेना गंगाखेड विधानसभा पक्ष निरीक्षक हरीशजी शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी विधानसभा निवडणुकीत संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी पक्षनिरीक्षक हरीशजी शुक्ला यांचा शिवसेना जिल्हाप्रमुख माधव कदम यांच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला. या शिवसेना संघटन अभियान आढावा बैठकीत पुर्णा, पालम, गंगाखेड तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत गंगाखेड विधानसभा पक्ष निरीक्षक हरीशजी शुक्ला यांनी संवाद साधून चर्चा केली. यावेळी शिवसेना परभणी जिल्हा प्रमुख माधव कदम, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जनाबाई मुंडे, उपजिल्हा प्रमुख नागनाथ लोखंडे, पुर्णा तालुका प्रमुख प्रकाश कराळे, पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पौळ, गंगाखेड तालुका प्रमुख रमेशराव सातपुते, गंगाखेड येथील दलित आघाडीचे तालुका प्रमुख लिंबाजी वावळे, कौशल्या पाटील, अर्चना वाळवंटे, विशाल किरडे, संतोष पौळ, युवा शहर प्रमुख अंकित कदम, पालम तालुका संघटक सतीश शिंदे, नरहरी कदम, पूर्णा उपतालुका प्रमुख राजू मोहिते, पूर्णा उपशहर प्रमुख लक्ष्मण कदम, भानुदास कराळे, राम जाधव, काशीनाथ खोडे, वैजनाथ डांगे, संदीप ढगे, बालासाहेब चापके, मुरलीधर काकडे, गोविंद चापके, संदीप कदम, अविनाश रेंगे, सतीश कदम, अरुण कदम, योगेश चापके, गौतम जमदाडे, सखाराम काळे, दीपक पवार सह गंगाखेड विधानसभा पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सर्वांना तर माहीतच आहेत. जसं की घरोघरी छोटाच्या छोटा मुलगासुद्धा मुख्यमंत्री साहेबांना ओळखतो. आतापर्यंत असे कुठलेच मुख्यमंत्री झाले नाही एकनाथरावजी शिंदे साहेबासारखे. आणि त्यांच्या विचारावर चाल बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे हे मुख्यमंत्री एकमेव आहेत की ते त्यांनी वारसा हक्क त्यांनी चालवला आहे. तर त्यांचे विचार असे घेऊन आपण या ठिकाणी सर्व शिवसैनिक जमलेले आहोत. आणि आज सर्वप्रथम पहिलीच मीटिंग या ठिकाणी शुक्ला साहेबांसोबत आपली पक्षनिरीक्षक म्हणून ते आपल्याला लाभलेले आहेत. आणि आज पहिल्याच मीटिंगमध्ये जास्त काही मी बोलत नाही, पण सर्वांनी शिवसैनिकांनी मन लावून काम करावं आणि ह्या विधानसभेमध्ये फक्त आपला बाणच दिसला पाहिजे आणि बाणच आला पाहिजे, एवढी कळकळीची सर्वांना विनंती आहे. सर्वांनी मेहनत करावी. जय महाराष्ट्र.
आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गंगाखेड विधानसभा निरीक्षक म्हणून आदरणीय शुक्ला साहेबांना आपल्याकडे पाठवलेले आहे. तर आज आमची आज गंगाखेड मतदारसंघातील तिन्ही तालुके गंगाखेड, पालम, पूर्णा इथले सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते त्यांची आढावा बैठक साहेबांनी घेतलेली आहे. आणि आणि आढावा बैठकीमध्ये पक्ष संघटना कोणत्या पद्धतीनं काम करायचं, पक्ष संघटना कशी वाढवायची असं मार्गदर्शन आम्हाला साहेबांनी दिलं. साहेब विधानसभा पक्षनिरीक्षक म्हणून आलेले आहेत, याचा अर्थ आपण समजून घ्या की साहेबांचं, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं प्रत्येक मतदारसंघावर लक्ष आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये साहेबांनी पक्षनिरीक्षक म्हणून पाठवलेले आहे. त्या मतदारसंघाची पक्षाची बांधणी आणि त्या मतदारसंघाचा अहवाल हे पक्षनिरीक्षक साहेबांना देण्यात आला.
हे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी आहे, जे काम करतात आहे, माझी लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर गॅस वर्षाला मो हे मोफत देण्याचा आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफी करण्यासाठी त्यांनी सर्व हे आता आम्हाला एक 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 नगरसेवकांना सर्वांना पाठवलेलं आहे, एक एक विधानसभा वाईज. त्यासाठी मला पण आढावा इथून घ्यायला सांगितला होता साहेबांनी, तर इथे मी आलो आहे. की जे इकडचे पदाधिकारी आहे, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, ह्या लोकांनी जी मागणी केली आहे ही मागणी मी आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री तिथपर्यंत मी पोच करणार आहे.
सर, अल्पसंख्याक महाराष्ट्र उपाध्यक्ष हे इथं कार्यक्रमाला आज नाहीत, हाजीभाई कुरेशी, काय सांगाल?
नाही नाही
लोकलचा मुद्दा आहे.
अल्पसंख्याक महाराष्ट्राचे उपाध्यक्ष हाजी कुरेशी हे पूर्णेत राहतात, ते तुमच्या मिटिंगला नाहीत, काय सांगणार?
अल्पसंख्याक पदाधिकारी नाही, ते आज डीपीडीसीची मीटिंग असल्यामुळे ते पालकमंत्री नाही नाही डीपीडीसी मीटिंग आहे, ते पालकमंत्री.
त्यांची कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी मीटिंग आहे.
जिल्हा नियोजन समितीची मीटिंग आहे परभणीला, त्यामुळे काही कार्यकर्ते आलेले नाहीत.
मग हा तर हे आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख, महिला, जेंट्स, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, हे लोक आहे म्हणून आम्ही लोक आहे इथे. हे लोक जास्त मेहनत करतात इलेक्शनमध्ये आणि आम्हाला आमदार, खासदार, नगरसेवक बनवतात.
काय आवाहन करणार लोकांना?
त्यांना आव्हान आव्हान नाही करत. हे हे लोक आहेत ना, हे आमचे आमदार इथून कसा निवडून आणायचा आहे त्या दृष्टीने काम करत आहे हे लोक.
काम करत आहे.